मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाचा धडक कार्यक्रम हाती घेतला आहे. मुंबईकडे निघालेल्या या मोर्चाला राजधानीत मोठा पाठिंबा मिळत आहे.
जरांगे पाटील यांचं मुंबईमध्ये आगमन झाल्यानंतर जागोजागी मुंबई पोलीस आणि ट्रॅफिक पोलिसांकडनं ट्रॅफिक डायव्हर्ट करण्यात आलेले आपण पाहू शकता. या ठिकाणी डॉकयार्ड रोड रेल्वे स्थानकाच्या जवळ आपण पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी ट्रॅफिक वाहतूक जाम आहे. मराठा समाजाला समर्थन करणारी लोक या ठिकाणी पायी चालण्याचं काम करत आहे. तासन तास या ठिकाणी ट्रॅफिक जाम आहे, बंपर टू बंपर आपण पाहू शकता. यावेळेस डॉकयार्ड रोड रेल्वे स्थानकाच्या जवळ आपण आहे. आझाद मैदानापासून किमान किमान तीन स्टेशन एवढे लांब अस सध्याची परिस्थिती आहे. मग याच्या पुढे आणि याच्या पलीकडे कशी गर्दी आणि काय अवस्था असू शकते याचा अनुमान आपण ह्या व्हिडिओ पाहून पाहू अंदाजा लावू शकता. आपण पाहू शकता डॉकयार्ड रोड माझगाव या ठिकाणी जी परिस्थिती अवस्था काय आहे. या यावेळेस या ठिकाणी मराठा आरक्षणाला समर्थन देण्याकरता मराठा समाजाच्या लोकांची कशी गर्दी उसळलेली आहे. या ठिकाणी डॉकयार्ड रोड रेल्वे स्थानकाच्या जवळ ही परिस्थिती आहे. मग या व्हिडिओला पाहून आपण अंदाजा लावू शकता की याच्या पलीकडे काय अवस्था असणार अख्ख्या मुंबईभरामध्ये. हे आहे माझगाव डॉकयार्ड रोड रेल्वे स्थानकाच्या परिस्थिती आपण पाहू शकता. मराठा आरक्षणाचे काही लोक परतीला जाण्याचा मार्ग या ठिकाणी निवडत आहे. आपण पाहतायत की या ठिकाणी मराठा समाजाच्या समर्थनासाठी जरांगे पाटलाच्या आंदोलनाला नागरिकांची कशा पद्धतीची गर्दी होत आहे. आराडा मराठा समाजाच्या समर्थक या ठिकाणी बंपर टू बंपर वाहतूक जाम असल्याचा या ठिकाणी दिसून येत आहे आपल्याला.